परीचे बारसे दोन दिवसांनी असल्यामुळे त्यांच्या घरी जवळचे नातेवाईक आलेले असतात. त्यांचं घर खूप भरलेलं वाटत होतं. सगळे मिळून गप्पा मारत असतात तर कोणी बारशाच्या तयारीला बिझी असतात. आरोहीने तिच्या पप्पा आणि दादा आणि शक्तीला पण बोलावले होते. ते पण आलेले असतात. त्यांच्या पण गप्पा सुरू असतात. राघव आरोहीकडे पाहत. मग पिल्लूचे नाव ठरवले की नाही? दादा आम्ही सगळ्यांनी बरेच नाव काढून ठेवली आहेत पण त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. शक्ती आरोहीकडे पाहत. असं का बोलतेय? अगं हो वहिनी, पिल्लूचे नाव त्याचे पप्पा ठेवणार आहेत आणि काय नाव ठेवणार आहेत हे त्यांनी कुणाला सांगितले नाहीये. ते म्हटले पिल्लूचे नाव आपल्याला बारशाच्या दिवशीच माहिती पडेल म्हणून. मुक्ता पण तिचं तोंड वाकडं करून बघा हा चान्स आतूचा असतो पण तिला बिचारीला काहीच करता येणार नाही. तिला तसं बघून सगळे हसायला लागतात. मुक्ता रागाने सगळ्यांकडे पाहत. आता हे काय तुम्ही पण मलाच हसणार आहात का? आरोही मुक्ताजवळ जाऊन चिडू नकोस. तशी मुक्ता हसत वहिनी मी मस्करी करतेय गं. आरोही राघवकडे पाहत. दादा खरं सांगायचं झालं तर घरातील कोणालाच बारशाबद्दल काहीच माहिती नाहीये. जे काही ठरवले आहे ते सगळं आदित्यने ठरवले आहेत आणि त्यांना घरातील सगळ्यांनी विचारले पण ते काही सांगायलाच तयार नाहीये. म्हणून आपल्याला फक्त तयारी करून ते सांगतील तिथे जायचं आहे. राघव आरोहीकडे पाहत. अगं आदित्यने केलं आहे तर काळजी करायचं काहीही कारण नसेल. आपण पाहिलंच आहे त्याचं परीवर किती प्रेम आहे ते आणि तो आपल्या पिल्लूसाठी सगळं काही परफेक्ट करेल खात्री आहे मला. शक्ती पण आरोहीकडे पाहत. आरोही तू अजिबात काळजी करू नकोस. त्यांनी परीसाठी खूप चांगला प्लॅन केला असेल. परी आदित्यची किती लाडाची आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तो आई राघव आणि शक्तीकडे पाहत. तुम्ही कधी करताय लग्न? तशी शक्ती लाजून खाली पाहते. आरोही आईकडे पाहत. आई बघा ना मी दादाला किती वेळा सांगितले पण ते दोघं ऐकतच नाही. तोच शक्ती म्हणते. ते दोघं नाही तुझा दादा ऐकत नाही. तिचं बोलणं ऐकून तिला सगळे हसायला लागतात. तिच्या पण लक्षात येते आपण काय बोलून गेलो ते आणि ती लाजून तिचा चेहरा लपवते. आई शक्तीकडे बघून अगं लाजू नकोस. सगळे मुलं लग्नाच्या आधी वेगळे असतात. त्यांच्यासमोर लग्नाचा विषय काढला की ते म्हणतात मला नाही करायचं लग्न. आणि एकदाचं लग्न झालं की मग त्यांच्यात बदल होतात आणि ज्या गोष्टी त्यांना करायला आवडत नाही त्या पण त्या प्रेमाने करायला लागतात त्यांच्या बायको आणि मुलांसाठी. याचं उदाहरण आमच्या घरातच आहे ते म्हणजे. तसे सगळे ओरडून आदित्य म्हणतात. आई सगळ्यांकडे पाहत. बरोबर ओळखले. असंच त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच आदित्य येतो. त्यांच्या सगळ्यांकडे पाहत. किती वेळ जागे राहणार आहात? चला जाऊन झोपा. आपल्याला सकाळी लवकर उठून जायचे आहे. तुम्ही फक्त तुमचं सामान घेऊन तयार राहा. बाकी पुढे कुठे जायचे आहे कसे जायचे आहे ते मी सांगेल. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना पण उत्सुकता लागलेली असते की नेमके आदित्यचे पिल्लूचे बारसे कुठे करणार आहे ते. तोच पिल्लू रडायला लागते. आई आरोहीकडे पाहत. चला बराच उशीर झाला आहे जाऊन झोपा सगळे. तसे सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात.
आरोही परीला दूध पाजते तशी परी पटकन झोपते. हळूच तिला पाळण्यात झोपवते आणि आदित्यजवळ जाते. ती आदित्यला मिठी मारते. अहो तुम्ही माझा लाड करतच नाही. बायको असं तुला वाटतं. मी जेवढा लाड परीचा करतो तेवढाच लाड मी तुझा पण करतो. पण परीमुळे तू कधी कधी थकून जाते म्हणून मी तुला त्रास नाही देत. पण असं काही नाहीये. माझं जेवढं प्रेम आपल्या पिल्लूवर आहे तेवढंच प्रेम मी तुझ्यावर पण करतो. तू तर माझी लाडाची बायको आहेस. कधी कधी तुला बघून असं वाटतं की तू आपल्या पिल्लूपेक्षा पण लहान आहेस. पिल्लूला अजून काही बोलता येत नाही पण तू तर बोलून नखरे करत असतेस. अहो मला नको सांगा, तुमची पिल्लू माझ्यापेक्षा नखरे करणारी आहे. तुम्ही पूर्ण दिवस असतात कुठे तिचे नखरे पाहायला. खरंच गं कसे असते ना, बाळ नऊ महिने आईच्या पोटात वाढते. सगळं काही आईच करत असते. तरी सगळ्यांचे आवडते पप्पाच असतात. तरी पप्पा त्यांना जास्त वेळ देत नाही. सकाळी ऑफिसला निघून जातात ते रात्रीच येतात आणि त्यांना पप्पाच पाहिजे असतात. हम्म सगळे काही तसेच असतात आणि आपली पिल्लू पण तशीच आहे. अहो आपल्या पिल्लूला पण तुम्हीच पाहिजे असतात. तुमच्याजवळ असली की दुसऱ्यांजवळ यायला पण ती तयार नसते. हो आपली परी आहेच तशी आता. बघ ना मी कितीही कामात असलो, कितीही टेन्शनमध्ये असलो आणि घरी येऊन परीची स्माईल बघून मी सगळं काही विसरून जातो. खूप फ्रेश वाटते मला. खरंच परी आल्यापासून किती काय बदल झाले आहेत आणि ते मला मनापासून आवडत आहे. आदित्य आरोहीला मिठी मारत ते मला आता असं वाटत आहे की आपली परी काही दिवसांनी मोठी झाली की एकटीच असेल तर तिच्यासोबत खेळायला एक भाऊ पाहिजे ना तिला. तशी आरोही त्याला फटका मारते. इथे आपली परी अजून एक वर्षाची सुद्धा झाली नाही आणि तुम्ही दुसऱ्या बाळाचा विचार करताय. पण आरोही तुला नाही का वाटत आपल्याला एक मुलगा हवा, मग आपली फॅमिली कंप्लीट होईल. तू, मी, परी आणि अजून एक क्यूट मुलगा. हो वाटतं ना, पण आता विचार नाहीये माझा, पुढे बघूया. आता आदित्यचा मूड चांगला हे बघून आरोही अजून लाडात येत. अहो सांगा ना तुम्ही परीसाठी काय नाव ठरवले आहे? आरोही तू कितीही लाडात येऊन मला विचारले तरी मी तुला सांगणार नाहीये. ती त्याच्या चेस्टवर मारत. जा बाबा मी बोलणार नाही तुमच्याशी. आरोही विश्वास ठेव मी जे नाव ठरवले आहे ते तुला आणि बाकी सगळ्यांना पण आवडेल. खात्री आहे मला. फक्त तू आता त्याबद्दल काहीही विचारू नकोस. बरं चल आता झोपूया नाहीतर परी उठायची. आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारत ते झोपून जातात. दुसऱ्या दिवशी आदित्यला सकाळी लवकर जाग येते. तो उठून आरोहीच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर त्याच्या पिल्लूच्या कपाळावर किस करतो आणि आवरायला निघून जातो. त्याचं आवरून बाहेर येतो आणि पुढच्या तयारीसाठी बाहेर जातो. कारण आज त्याच्या परीचे बारसे होते आणि त्याला कुठल्याच गोष्टीची कमी नको होती म्हणून तो स्वतः सगळं काही पाहणार होता. आरोही आणि परी अजून शांत झोपलेली असते. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती परीकडे पाहते तर ती झोपलेली असते. ती पटकन तिचं आवरायला जाते. तिला वाटतं आदित्य जिमला गेला असेल म्हणून ती जास्त काही विचार करत नाही. ती तिचं आवरून बाहेर येते आणि आवरत असते तोच तिचं लक्ष ड्रेसिंग टेबलला चिटकवलेल्या लेटरकडे जातं.
ती ते लेटर घेते आणि वाचायला लागते. बायको, तुझ्यासाठी आणि परीसाठी मी एक गिफ्ट टीपॉयवरती ठेवले आहे आणि तुम्ही तुमचं आवरून घरातील सगळ्यांसोबत यायचं आणि काळजी करू नका, ड्रायव्हरला माहिती आहे, तो तुम्हाला तिथे घेऊन येईल. तोच परी पण उठते. आरोही परीचं पण आवरते आणि ती तिचं पण आवरते. बाहेर घरातील सगळे पण त्यांचं आवरून रेडी असतात. आदित्यने दोघांसाठी परीसारखे सुंदर असे लाँग ड्रेस आणलेले असतात. त्यात दोघे एकदम परीसारख्या दिसत असतात. घरातील सगळे त्या दोघांकडे पाहत, आज असं वाटत आहे की दोन पऱ्या आमच्या इथे आल्या आहेत. खूप सुंदर दिसत आहे मम्मा आणि पिल्लू. आई त्यांची नजर उतरवतात. सगळ्यांचं झालेलं असतं म्हणून ते सगळे जायला निघतात. बाहेर त्यांना घ्यायला कार उभ्या असतात. एक एक करून ते सगळे बसतात आणि जायला निघतात. पण कुणालाच माहिती नसतं की ते कुठे जाताय. काही वेळाने ते एका ठिकाणी पोहोचतात. समोरचं दृश्य खूपच सुंदर असतं. आजूबाजूला लेक असतो आणि लेकच्या मधोमध एक हॉल असतो. तो चारही बाजूंनी मोकळा असतो. लेकपर्यंत जाण्यासाठी एक रस्ता असतो. तो रस्ता फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेला असतो. जणू चादरच अंथरलेली असते. ठिकठिकाणी बलून्स आणि फ्लावर्स पण लावलेले असतात. सगळीकडे मोकळे असल्यामुळे खूप छान थंडगार वारा सुटला होता. थोडं पुढे आल्यानंतर त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडत असतात. ते जवळ पोचतात तसे त्यांचे औक्षण करून स्वागत केले जाते आणि ते सगळे आत येतात आणि पाहतच राहतात. आदित्यने जे काही ठरवले होते ते खूप सुंदर होते आणि सगळ्यांना खूप आवडते. आजी आईकडे पाहत, आई बघा ना, आदित्यने त्याच्या परीसाठी किती सुंदर प्रकारे सगळं काही मॅनेज केलं आहे. कोणत्याच गोष्टीची कमतरता इथे दिसत नाहीये आणि आज तर किती चांगला दिवस आहे. आपल्या पिल्लूचे नाव पण तिचा डॅड ठेवणार आहे. स्टेजवरती पण पिल्लूचे नाव पडद्याच्या खाली असल्यामुळे कुणाला काही दिसत नव्हते. समोर एक सुंदर असा पाळणा असतो. तो पण पूर्णपणे फुलांनी सजवलेला असतो. मुक्ता आदित्य जवळ जाऊन, दादा कसलं भारी आहे रे हे सगळं, मला तर खूप आवडले आणि दादा तुला thank you, तू आपल्या पिल्लूसाठी खूप सुंदर प्लॅन केला आहेस. आवडला तुझा प्लॅन. आम्हाला काळजी होती तू काहीतरी वेगळंच करून ठेवशील म्हणून, पण तू इथे पण पास झालास रे माझ्या दादा. एक एक करून पाहुणे पण यायला सुरुवात होते. काही वेळातच पाहुण्यांनी पूर्ण हॉल भरलेला असतो. ते पण आनंदाने सगळं काही पाहत होते. आरोहीसोबत परी असल्यामुळे तिच्याजवळ कोणी ना कोणी तिला भेटायला येत होते. त्यामुळे तिची आणि आदित्यची भेट होत नाही. आदित्य मुक्ताला भेटून त्याचा आवरायला निघून जातो आणि काही वेळातच बाहेर येतो. त्याने पण आरोही आणि त्याच्या पिल्लूच्या ड्रेसला मॅचिंग असेच रंगाचे कपडे घातलेले असतात. त्यात तो खूपच हँडसम दिसत होता. म्हणजे त्याच्याकडे बघून कोणीही म्हणणार नाही की त्याचं लग्न झालं आहे आणि त्याला एक मुलगी पण आहे. आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती खूप प्रेमाने तिच्या नवऱ्याकडे पाहत असते. तोच आदित्य बोलायला लागतो, आपण आज इथे माझ्या लाडाच्या पिल्लूच्या नामकरण सोहळ्यासाठी जमलो आहोत. मला आनंद आहे की तुम्ही सगळे वेळात वेळ काढून इथे आलेत, त्याबद्दल तुम्हाला मनापासून thank you. काही वेळ बोलून तो त्याच्या पिल्लूजवळ येतो आणि तिचे लाड करू लागतो. पिल्लू पण खूप हसत असते. तो तिला इकडे तिकडे दाखवतो. तुला आवडले पिल्लू, सांग ना मला कसे आहे सगळे. खूप प्रेमाने तिच्यासोबत बोलत असतो आणि आरोही फक्त त्याच्याकडे पाहत असते. नकळत तिचे डोळे भरून येतात.
सगळेच त्या दोघांकडे बघून खूप कौतुक करत असतात. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ते त्या मुहूर्तावर पूजा करतात आणि कार्यक्रमाला सुरुवात करतात. आजी ज्या पद्धतीने सांगत होत्या त्या पद्धतीने सगळे करत होते. पाच जणी मिळून पूजा करतात. घोगरा पण बनवलेला असतात, तिथे पण पाच जणी पूजा करतात. त्यानंतर ते परीला पाळण्यात टाकतात आणि वरवंटा तिच्या वरून खालून देत राम घ्या बाई तुम्ही लक्ष्मण घ्या असं बोलत असतात. बाळाचं नाव आत्या ठेवणार अशी पद्धत असते. पण आत्यालाच माहिती नव्हते काय नाव ठेवणार आहेत म्हणून. आत्या नाराज असते. तिला नाराज बघून आदित्य मुक्ताजवळ येतो आणि तिच्या कानात हळूच पिल्लूचं नाव सांगतो. पण हळू बोल, फक्त पिल्लूला ऐकू जाईल असे तिला सांगतो. तशी मुक्ता हॅपी होते आणि आदित्यने जसे सांगितले तसेच ती करते. ती परीचं नाव हळूच तिच्या कानात सांगून हुर्र करते. तसे सगळे तिला हळूहळू मारायला लागतात. एक एक करून स्टेजवरून खाली येतात. तिथे असतात ते म्हणजे पिल्लू, आदित्य आणि आरोही. आदित्यला त्याच्या पिल्लूला उचलून घेतो आणि आरोहीचा हात पकडून एक बटन दाबतो. तसा पडदा बाजूला होतो आणि एक कमळाचे फूल उमलते आणि त्यात नाव दिसते आर्या. आदित्य त्याच्या पिल्लूकडे पाहत, आजपासून तुझे नाव आर्या. आरोहीला पण नाव खूप आवडते. ती पण खूप हॅपी होते. घरातील सगळ्यांना पण आर्या नाव खूप आवडते. सगळे आर्या आर्या म्हणून बोलत असतात. खूप छान वाटत होते त्याच्या परीचे आर्या नाव ऐकून आणि आपली आर्या पण हसत होती. मुक्ता आर्याला घेते आणि फिरवत असते. आरोही फक्त पाहत असते. तोच आदित्य तिच्याजवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून, कसे वाटले आपल्या परीचे नाव? आरोही हसत, खरंच खूप सुंदर नाव ठेवले तुम्ही, आर्या. आरोही, आर्या आणि आदित्य, खरंच खूप सुंदर, मला आवडले. तुला तर काळजी वाटत होती माझी की मी वेगळं नाव ठेवायचा. इकडे एक एक करून सगळे आर्याला घेत होते आणि तिचे लाड करत होते. पण वेगवेगळे चेहरे बघून आर्या रडायला लागते. तिचा आवाज ऐकून आदित्य आणि आरोही आर्याजवळ येतात. आदित्य पटकन तिला घेतो आणि तिच्याशी खूप प्रेमाने बोलत असतो. तशी आर्या हसायला लागते. तिला हसताना बघून या दोघांना पण खूप आनंद होतो. काही वेळाने ते सगळे मिळून फोटो काढतात. आरोही, आदित्य पण आर्यासोबत खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढतात. राघव, शक्ती, मुक्ता, राधा पण खूप फोटो काढतात. नंतर घरातील एक एक आर्यासोबत फोटो काढतात. त्यानंतर जेवणाचा प्रोग्राम होतो आणि पाहुणे आदित्यच्या घरच्यांना भेटून जायला निघतात. कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे पार पडतो. काही वेळाने ते सगळे सुद्धा घरी जायला निघतात. आदित्य आरोहीच्या आईबाबांना पण त्याच्या घरी येण्याची विनंती करतो आणि राघव शक्तीला पण. काही वेळाने ते घरी पोचतात तर त्यांचं गार्डन पण खूप सुंदर प्रकारे सजवलेलं असतं. ते बघून त्यांना आश्चर्य वाटतं. आता अजून काय बाकी आहे? तसं आदित्य स्टेजवर जातो आणि बोलायला लागतो, आता अजून एक महत्त्वाचं काम बाकी आहे. ते म्हणजे आपल्या आर्याच्या मामाची एंगेजमेंट. त्याचे बोलणे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तो राघव आणि शक्तीकडे पाहत, हे तुमच्यासाठी सरप्राईज होतं.
मला माहिती आहे हा राघव काही मनावर घेणार नाही म्हणून मीच पुढाकार घेतला. बरं तुम्ही जाऊन चेंज करून या. आरोही शक्तीला आत घेऊन जाते तर आदित्य राघवला. काही वेळाने ते दोघं तयार होऊन येतात. दोघे पण खूप छान दिसत असतात. एकमेकांना रिंग घालतात. त्यांना असं अचानक सरप्राईज मिळाल्यामुळे ते पण खूप हॅपी असतात. राघव आणि शक्ती पण सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. तोच आदित्य पुन्हा बोलायला लागतो. आई बाबा मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. पण मला वाटते आपल्या मुक्तासाठी प्रतीकपेक्षा चांगला मुलगा नाही मिळू शकत. त्याचे बाबा त्याच्याजवळ येत, आदी तू जो काही विचार केला आहे तो मला पण आवडला आहे. आणि तू हे बोलून जरी नाही दाखवले असते तरी मी याबद्दल बोलणारच होतो. आदित्य मुक्ताकडे पाहत, काय मग बहिणाबाई चालेल ना? तशी मुक्ता लाजते. तिचे लाजणे बघून समजते की तिचा होकार आहे. तोच आदी प्रतीककडे पाहत, तुम्हाला चालेल ना जिजाजी? तसं प्रतीक हसून मान हलवतो. आज एका दिवसात त्यांना खूप सरप्राईज मिळाले होते म्हणून ते सगळे हॅपी होते. तोच आदित्य पुन्हा बोलतो, अजून एक सरप्राईज बाकी आहे. तसे सगळे उत्सुकतेने त्याच्याकडे पाहत, आता काय बाकी आहे? तो बाहेर जातो आणि अनिशाला आत घेऊन येतो. अनिशाला बघून तिची आई पळत जाऊन तिला मिठी मारते. अनिशा मिठीतून बाजूला होते आणि आरोहीजवळ जाते आणि तिची माफी मागते. आरोही पण जास्त विचार न करता तिला माफ करते. तोच मायाताई आरोहीजवळ येतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा मी तुझ्याशी किती चुकीचे वागत आले पण तू कधीच मला उलट उत्तर दिले नाही. बाळा खरंच खूप मोठं मन आहे तुझं. आणि तिला घट्ट मिठी मारतात. आज उशिरा का होईना तिच्या आईकडून प्रेम मिळत होतं तिला. ते बघून विलासरावांचे डोळे भरून येतात. ते पण अनिशाला माफ करतात. अनिशा पण एक एक करून सगळ्यांना सॉरी म्हणते आणि सगळे पण तिला माफ करतात. आरोही आर्याला अनिशाजवळ देत, ही बघ तुझी माऊ आहे. आता आपण माऊसाठी पण एक चांगले काका शोधूया. तोच अनिशाची आई आरोहीकडे पाहत, माझ्या पाहण्यात एक मुलगा आहे सोहम. तशी अनिशा लाजते. आणि सोहम इथे आहे. तशी आरोही इकडे तिकडे पाहत, कुठे आहे आई? जो आपले फोटो काढत आहे ना तो. तोच आदित्य सोहमला बोलवतो आणि त्याचा हात अनिशाच्या हातात देतो. सगळे खूपच हॅपी असतात. काही वेळाने सगळे फ्रेश होऊन गप्पा मारत असतात. पण आपली आर्या मात्र रडत असते. आदित्य आणि आरोही तिला रूममध्ये घेऊन येतात आणि फ्रेश होऊन आदित्य तिला झोपवत असतो. ती आज अगदी तिच्या आईसारखी म्हणजे आरोहीसारखी झोपलेली असते. ते बघून आदित्यला हसू येतं. माझी आर्या तिच्या मम्मासारखी आहे. तो तिला पाळण्यात नीट झोपवतो. आदित्य परी आणि आरोहीची खूप काळजी घेत होता. बाप आणि नवऱ्याचे पूर्ण कर्तव्य तो पूर्ण करत होता. असेच दिवस जात होते. दिवसेंदिवस आदित्य आर्यासाठी किती बदलत आहे हे बघून घरातील पण सगळे हॅपी असतात. ऑफिस करून तो त्या दोघींना पण वेळ देत होता. त्या व्यतिरिक्त त्यांना पण दुसरे काहीही नको होते. आदित्य त्याच्या सोबत आहे हेच त्यांच्यासाठी महत्त्वाचे असते. आरोही पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. आणि आर्यासोबत त्याची आणि घरच्यांची पूर्ण काळजी घेत होती. असेच दिवस जात होते. आता आरोही आनंदाने तिच्या माहेरी सुद्धा जाऊ शकत होती आणि अनिशा सुद्धा आर्याला भेटायला त्यांच्या घरी येत होती. तर अशी होती आपल्या आदित्य आणि आरोहीची क्यूट लव्ह स्टोरी. कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.